नमस्कार मंडळी, चला तर एकदम झणझणीत अशी आपण वाटाण्याची आज रस्सा भाजी बनवणार आहोत. अर्थातच वाटाण्याची उसळ खूप मस्त लागते. ही भाजी नक्की बनवून बघा. या पद्धतीने एकदम गावरान पद्धतीने बनवलेली आहे. यासोबत भाकरी खूप मस्त लागते. जर कधी बनवली नसेल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, खूप मस्त तयार होते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे मी हिरवे वाटाणे पाण्यामध्ये 7-8 तास पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते, कोमट पाण्यामध्ये. आता याची भाजी बनवायची आहे. आता हे वाटाणे कुकरमध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये ग्लास भरून पाणी टाकायचं, थोडीशी हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. कुकरचं झाकण बंद करायचं आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. जास्त शिट्ट्या झाल्या तर वाटाणा जास्त शिजू शकतो किंवा लगदा होऊ शकतो त्याचा, त्यामुळे चला तर आपला इथे वाटाणा शिजत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करूयात. इथे काही खोबऱ्याचे काप, एक मीडियम साईजचा कांदा, काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण तव्यावरती तेल टाकून भाजून घेऊयात. एकदम झणझणीत वेगळ्या पद्धतीची ही रस्सा भाजी बनते, नक्की बनवून बघा. उन्हाळ्यामध्ये भाजीला काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो, तर तेव्हा भाजीपालासुद्धा कमी असतो. अशा प्रकारचे कडधान्यांचे वेगवेगळ्या चवीच्या भाज्या तुम्ही नक्की बनवू शकता. चला तर मग आता इथे खोबरं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये खडे मसालेसुद्धा टाकून घेऊयात. खडे मसाल्यांचे प्रमाण अगदी कमी टाकायचं आहे, जास्त नाही. 2 लवंगा घेतल्या, 2 काळी मिरी घेतली, थोडा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे एक तेजपत्तासुद्धा घेतलेला आहे. आता एवढे मसाले आपण भाजून घेऊयात. एक 2 चक्री फुलाच्या 2 पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत. आता ह्या मसाला मी भाजून घेणार आहे, याला काढून घ्यायचं आणि नंतर कांदा देखील भाजून घ्यायचा आहे. आणि थंड झाल्यावरती आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी घालून. एकदम मस्त आणि वेगळ्या चवीची भाजी तयार होते. कधी बनवली नसेल तुम्ही अशा प्रकारची नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर चला आता इथे आपला कांदा भाजायचा आहे, बाकी आहे. कांदासुद्धा भाजून घेऊयात आणि मस्त खरपूस रंगावरती कांदा भाजायचा आहे, म्हणजे की जसं तांबूस रंगावरती बघू शकता कांदा देखील भाजून झाला, याला देखील काढून घेऊयात. तर मुलंसुद्धा आवडीने खातील, खूप मस्त ही भाजी तयार होते. चला तर आता मसाला थंड करूया, तोपर्यंत आपला वाटाणा देखील शिजलेला आहे. वाटाण्याच्या जास्त शिट्ट्या करू नका, नाहीतर वाटाणाचा एकदम लगदा होऊ शकतो. फक्त 2 शिट्ट्यामध्ये वाटाणा छान असा शिजला जातो. चला तर मग आता वाटाणा शिजला, किती शिजला हे आपण बघूयात. फक्त मऊसूद झाला पाहिजे, जास्त शिजवायची गरज नाही. तर आता वाटाणासुद्धा शिजलेला आहे. एकदम वेगळी आणि वेगळ्या चवीची भाजी बनवलेली आहे. नसेल बनवली कधी तर बनवून तर बघा एकदा. चला तर एक पळीभर आपण इथे वाटाणे मसाल्यामध्ये काढून घेऊयात, त्यामुळे भाजीचा रस्सा देखील दाटसर होईल. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2 चमचे मी मोहरीचं तेल टाकून घेतलं. मोहरीचं तेल छान असं कडकडीत गरम करायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे थोडासा. तर आता ठेचलेला लसूण एकदम असा तांबूस रंगावरती आला की लगेच यामध्ये कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. त्यानंतर थोड्या प्रमाणामध्ये मसाले देखील टाकायचे आहेत.
तर आता इथे 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर घरगुती मसालासुद्धा टाकायचा, कांदा लसूण मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकायचा, जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार इथे मसाले टाकू शकता. आता कांदा लसूण मसालासुद्धा टाकलेला आहे. कढीपत्त्याची काही पानं टाकायची, हळदसुद्धा टाकून घ्यायची. आपण वाटाणा शिजवताना थोडीशी हळद वापरलेली होती, त्यामुळे थोडीच हळद टाकायची. कढीपत्त्याची पानं टाकली, छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाला तेलामध्ये. त्यानंतर लगेच शिजवलेला वाटाणासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. वाटाण्याचं पाणी देखील भाजीमध्ये वापरायचं आहे, ते काढून ठेवायचं. फक्त वाटाणा तेलामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. तर खूप एकदम झणझणीत आणि वेगळ्याच चवीची भाजी एकदम गावरान पद्धतीने बनवलेली आहे आणि खड्या मसाल्यांचा वास यामध्ये खूपच मस्त दरवळतो या भाजीमध्ये. चला तर वाटाणासुद्धा छान असा यामध्ये आता मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेच आपण वाटण देखील बनवून घेऊयात. तर इथे आता थोडंसं आलं घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर लसूण घालायचं असेल तर नक्कीच घालू शकता, परंतु इथे मी लसूण अगोदरच ठेचलेला घातलेला होता, त्यामुळे मी इथे लसूण घातलेला नाही. चला तर वाटण छान असं करून घेतलेलं आहे पाणी घालून अशा प्रकारे. ते आता वाटाण्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, त्यामध्ये टाकून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण परतायचं आहे, म्हणजे कच्चेपणा जर राहिला असेल तर तो पण निघून जाईल आणि भाजी एकदम मस्त चविष्ट तयार होईल. चला तर आता वाटाण्यामध्ये मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे. इथे गॅस हा फुल करायचा आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तर आता मसाला छान परतून झाला की यामध्ये आपलं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे थंड नॉर्मल पाणी वापरलं तरी देखील चालणार आहे. तर जे वाटाण्याचं शिजवलेलं पाणी होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. अजून जेवढं लागेल तेवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. भाकरीसोबत भातासोबत ही भाजी खूप मस्त लागते. तर तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची भाजी घेऊन जाऊ शकता, खूप मस्त लागते. चला तर मग अजून पाणी टाकून घेतलं. आता गॅस हा कमी करायचा आणि भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे, थोडीशी दाटसर होईपर्यंत. तर बघू शकता किती मस्त ही भाजी दिसत आहे, एकदम रसेदार ही भाजी तयार झालेली आहे. आता आपल्या भाजीला देखील उकळी आलेली आहे. आता तरी जी कट म्हणतो तो सुद्धा साईडने दिसायला सुरुवात झालेली आहे. आता कोथिंबीर तुम्ही इथे टाकू शकता किंवा नंतर टाकली तरी देखील चालणार आहे. खूप मस्त आणि झणझणीत ही भाजी तयार झालेली आहे. आता इथे भाजी एकदम परफेक्ट बनलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर किती मस्त दिसत आहे, एकदम वेगळ्याच चवीची झणझणीत इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. चला तर मग अशाच नवनवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.